आज जत तालुक्यातील महाविद्यालयातील विद्यार्थिनी, त्याचबरोबर हायस्कूलमधल्या विद्यार्थिनी, नर्सिंगमधल्या, त्याचबरोबर सामाजिक आमच्या भगिनी त्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा होण्यासाठी आपण हे आंदोलन हे भर पावसात केलेलं आहे. मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथून पुढं या अशा पद्धतीच्या घटना बंद होण्यासाठी जिथं जिथं आम्हाला हाक द्या तिथं आम्ही आपल्या बरोबर आहोत. आमच्या घाडगेंनी आपल्याला हेल्पलाईन दिलेलं आहे, त्या पद्धतीनं सुद्धा आपण त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून सुद्धा मदत मागू शकतो. एक आहे की राज्यात ज्या पद्धतीनं या घटना वाढतात, देशात घटना वाढतायत, हे खरंच निंदनीय आहे. मी या विधानसभेच्या माध्यमातून मी पहिल्यांदा या ठिकाणी सगळ्याचा निषेध व्यक्त करतो आणि या येणाऱ्या काळात आपल्या भगिनींच्या हक्कासाठी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध राहू, अशा पद्धतीचं आपल्याला या निमित्तानं मी अभिवचन देतो आणि थांबतो.